नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत C T E T solve paper paper number एक दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसचे प्रश्नपत्रिका संच. प्रकाशक आहे Arihant Publications. आवृत्ती दोन हजार पंचवीसची आहे, तेहतीस सेट आहे. विस्तृत व्याख्यात्मक सोडवलेले सोडवले सकट पेपर दिलेले आहे. आपण पुस्तक बघत आहोत. पुस्तकात काय काय आहे ते, कोणत्या कोणत्या वर्षीचे पेपर आहेत, काय आहेत ते आपण चाळत आहोत. बघा, सॉल्व पेपर पण आहेत त्याच्यात. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस, तेवीस, चोवीस, बावीस, एकवीस, दोन हजार सोळा, अठरा, एकोणीस, पंधरा, चौदा सगळे पेपर दिले आहेत. कशा पद्धतीने सोडवले तेही आपण बघत आहोत. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असं पुस्तक आहे. पुस्तकामध्ये त्यांनी वर्गवारी पण करून दिलेली आहे, कोणत्या सब्जेक्टसाठी किती मार्काला येणार आणि किती मार्काचे पेपर असणार आहे. बाल विकासला तीस प्रश्न असणार, तीस गुण असणार आहे. भाषा हिंदीला तीस गुण तीस प्रश्न, भाषा दोन इंग्लिशला तीस गुण तीस प्रश्न, गणिताला पण तीस गुण तीस प्रश्न, पर्यावरण अध्ययनला तीस गुण तीस प्रश्न, म्हणजे एका प्रश्नाला एक मार्क अशा पद्धतीने ती परीक्षा होणार आहे. परीक्षेचे प्रारूप पण दिलेलं आहे. आयु सीमा किती लागणार हेही या पुस्तकात दिलेलं आहे आणि C T E टीच्या परीक्षेबद्दल पण थोडी माहिती दिलेली आहे. आपण पुस्तक बघतच आहोत काय काय पुस्तकात आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर इथे उपलब्ध होईल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथूनही तुम्ही C T E टीची पुस्तकं विकत घेऊ शकता. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनल तुम्हाला बघायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.